महाराष्ट्राचा हा सुपुत्र प्रेक्षकांचे मनोरंजन करायला कधीच कमी पडत नाही. सोशल मीडिया असेल, सिनेमे असतील किंवा टीव्हीवरील शोज, या सगळ्याच माध्यमातून हा अभिनेता सगळ्यांचे मनोरंजन करत असतो. आणि हाच महाराष्ट्राचा सुपुत्र म्हणजे riteish deshmukh. Riteish deshmukh आता आपल्याला एका नव्या अंदाजात दिसणार आहे. नुकतेच बिग बॉसच्या आगामी सीझनचा प्रोमो लॉन्च झाला. या आगामी सीझनचे होस्टिंग महेश मांजरेकर नाही तर riteish deshmukh करणार आहे. तर याआधी रितेश देशमुखने अनेक हिंदी शो, अनेक हिंदी अवॉर्ड फंक्शन होस्ट केले आहेत. यारो की बारात, लेडीज अँड जेंटलमॅन यांसारख्या हिंदी शो मध्ये रितेश देशमुखने होस्टिंग केले आहे. यारो की बारात मध्ये साजिद खान सोबत तर लेडीज अँड जेंटलमॅन मध्ये खुद्द आपल्या बायको सोबत म्हणजे जेनेलिया सोबत रितेशने होस्टिंग केले आहे. एवढेच नव्हे तर बॉलिवूडच्या अनेक अवॉर्ड फंक्शन्सचे देखील होस्टिंग केले आहे. International Indian Film Academy Award आणि झी सिने अवॉर्ड या अवॉर्ड फंक्शनचे होस्टिंग करत आपला दर्जा राखला आहे. हाच होस्टिंगचा दर्जा कायम राखत याआधी सुद्धा रितेशने मराठी सिनेसृष्टीत सूत्रसंचालन केले आहे. दोन हजार सोळा साली स्टार प्रवाहावर आलेल्या विकता का उत्तर या शो मध्ये रितेशने सूत्रसंचालन केले होते. आता पुन्हा एकदा इतक्या वर्षानंतर मराठीमध्ये सूत्रसंचालन करताना रितेश दिसणार आहे. पण यावेळी त्याला केवळ सूत्रसंचालन नाही तर वीकेंडला स्पर्धकांची शाळा देखील घ्यायची आहे. तर आतापर्यंत रितेशने होस्ट केलेला तुमचा आवडता शो कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.